स्टार प्रवाहावरील टॉप 2मध्ये असलेल्या laxmichyapaulanni या मालिकेत रोज नवनवीन ट्विस्ट येत आहेत. अद्वैत आणि कला ही जोडी आपल्या सगळ्यांनाच आवडते. सध्या मालिकेत कला आणि अद्वैत हे दोघांसाठी जोडीदार म्हणून योग्य नाहीत असं सतत अद्वैतची आई आणि कलाची सासू म्हणजेच सरोज चांदेकर सांगत असतात. मालिकेला आता रंजक वळण आलंय, पण आपल्या सर्वांच्या लाडक्या सरोज चांदेकर म्हणजेच कलाची सासू आता आपल्याला मालिकेत दिसणार नाही. सरोज चांदेकरची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी मालिका सोडली. मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये आता नवीन सरोज चांदेकर आपल्याला दिसून येणार आहेत. अवघ्या 4 महिन्यातच या मालिकेतून 3 कलाकारांनी एक्झिट घेतली आहे. याआधी डिसेंबरमध्ये अद्वैतच्या भावाची म्हणजेच राहुलची भूमिका साकारणाऱ्या ध्रुव दातारने या मालिकेतून एक्झिट घेतली होती. यानंतर महिन्याभराने कलाची बहीण नयना खरे हे पात्र साकारणाऱ्या अपूर्वा सपकाळने laxmichya paulanni या मालिकेतून एक्झिट घेतली आणि आता अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी देखील मालिका सोडली आहे. सलग 3 कलाकारांनी मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांमध्ये नाराजी दिसून येते. तर आता मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार मालिकेत नवीन सरोज चांदेकर आपल्याला दिसणार आहेत. हे पात्र अभिनेत्री पल्लवी पटवर्धन साकारणार आहे.
प्रत्येक वेळी आपण हिचं एक्सप्लेनेशन का ऐकून घ्यायचं? फोनवर जे माझ्याबद्दल वाईट साईड बोलतीयस तेव्हा एक आई म्हणून तुझ्या आईने तुला सांगितलं नाही की सासूबद्दल असं बोलायचं नसतं? त्या सुद्धा तशाच. तुम्ही सगळे खरे ना एका माळेतले मणी आहात. समजा ठीक आहे ना तिथं? मी येऊ का तिथं?
तिथे काहीच ठीक नाही, पण तू नको काळजी करू. शेवटी ही लढाई माझी आहे आणि मलाच ती लढावी लागेल.
याआधी त्यांनी स्टार प्रवाहावरील फुलाला सुगंध मातीचा, प्रेमाचा गेम सेम टू सेम या मालिकेत काम केलं होतं. त्यामुळे आता laxmichya paulanni मालिकेच्या नव्या प्रोमोवरून तसंच नवीन सरोज चांदेकरला पाहायला तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.